ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापुरात अवघ्या काही महिन्यापूर्वीच बनवलेला सिमेंट काँक्रीटचा रस्ता पाईपलाईन टाकण्यासाठी तोडला जात असल्याची संतापजनक बाब समोर आली आहे. शिरगावच्या राऊत चौकात सिमेंट रस्ता तोडण्याचं हे काम सुरू असून ते पाहून नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. शिरगाव भागात महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडून पाण्याच्या पाईपलाईन टाकण्याचं काम सुरू असून त्यासाठी हा काँक्रीटचा रस्ता तोडला जात असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र हा रस्ता अवघ्या काही महिन्यापूर्वीच तयार करण्यात आला होता. त्यावेळी आपल्याला तिथून पाण्याच्या पाईपलाईन टाकायच्या आहेत ही बाब महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना माहीत नव्हती का? तसंच पालिकेनं याबाबत समन्वय ठेवला होता का, असा प्रश्न नागरिक विचार. नागरिकांच्या कराच्या पैशातून पालिकेने शहरात तयार केलेले सिमेंट काँक्रीटचे पक्के रस्ते उशिराने जाग आलेल्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने तोडल्यामुळे आता या रस्त्याचा संपूर्ण खर्च महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडून वसूल करावा अशी मागणी नागरिक करत असून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अभियंते नेमके कुठून इंजिनिअरिंगची पदवी घेतात असा उपरोधिक सवालही नागरिक विचारतायत. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.